आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरु बाळमाळी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. विधान परिषदेच्या पाच जागांसाठी सध्या मोठी फिल्डिंग राज्यात लागलेली आहे. या पाच मध्ये आपला नंबर लागावा यासाठी भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी या तीनही पक्षांच्या विविध नेत्यांची अक्षरशः पळापळ सुरू झाली आहेच. शिवाय मोठी फिल्डिंग अगदी गल्ली टू दिल्ली आणि गल्ली टू मुंबई अशी फिल्डिंग लागलेली आहे. काहीही करून आपली व वर्णी यामध्ये लागावी, कारण विधानसभा निवडणुकीत महायुती झाल्यामुळे अनेकांना उमेदवारी मिळाली नाही, पाठिंबा देण्याची वेळ आली, दुसऱ्याला निवडून आणण्याची वेळ आली. त्यामुळं आता आपण आमदार व्हावं व्हावं यासाठी ही धडपड सुरू आहे. या सगळ्यामध्ये भाजपचे तीन नावं ही जवळजवळ निश्चित झाली आहेत आणि ती दिल्लीला अंतिम मान्यतेसाठी पाठवण्यात येणार आहेत, म्हणजे आलेली आहेत. म्हणजे सतरा तारखेला अर्ज भरायची मुदत आहे, सत्तावीस तारखेला त्याची घोषणा होईल. सतरा तारीख आता अतिशय जवळ आलेली आहे, त्यामुळे या दोन दिवसात निश्चितपणे नावावर शिक्कामोर्तब होणार आहे. दिल्लीला भाजपनं जी तीन नावं पाठवल्याची चर्चा आहे त्यामध्ये माधव भंडारी यांचं नाव आघाडीवर आहे. अनेक वर्षे ते भाजपचे प्रवक्ते आहेत, पत्रकार आहेत, ज्येष्ठ नेते आहेत आणि अनेक वर्षे ते पक्षाच्या संघटनेत काम करतात. अनेकदा त्यांच्या नावाची चर्चा झाली, इच्छुक म्हणून त्यांच्या नावावर पक्षाच्या नेत्यांनी चर्चा केली, पण सतत त्यांना संधी मिळत नसल्यामुळं यावेळी मात्र भंडारी यांचं नाव आघाडीवर आहे. दुसरं नाव आहे दादाराव केचे. मुख्यमंत्र्यांच्या स्वीय सहाय्यकाच्या एकूणच संधी देण्यासाठी दादाराव केचे यांना उमेदवारी मिळाली नाही, त्यामुळं आता त्यांना या विधानसभा विधान परिषदेवर त्यांना संधी मिळण्याची चिन्ह आहेत. तिसरं नाव आहे नाव आहे अमरनाथ राजूरकर.
भाजप अशोक चव्हाण जे काँग्रेसचे एकेकाळचे मुख्यमंत्री होते, प्रदेशाध्यक्ष होते, माजी मंत्री होते, त्यांनी भाजपमध्ये प्रवेश करत असताना राजूरकर हे त्यांच्यासोबत आले. त्यामुळे तेव्हा त्यांना शब्द देण्यात आला होता की आपल्याला संधी देण्यात येईल. त्यामुळे आता ही वेळ आलेली आहे राजूरकर यांना विधान परिषदेवर संधी देण्याची. या सगळ्या पार्श्वभूमीवर माधव भंडारी, दादाराव केचे आणि अमरनाथ राजूरकर ही तीन नावं भाजपनं दिल्लीला पाठवल्याचं कळतंय. त्यामुळे या तीन नावावर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे. जरी ही चर्चा असली तरी भाजप या यापूर्वी अनेकदा धक्कातंत्राचा अवलंब केला आहे. या ऐनवेळी कोणालाही संधी देण्याचं जे काय धक्कातंत्र भाजपनं वापरलं तोच धक्कातंत्र यावेळी वापरला जाण्याची सुद्धा शक्यता आहे. कारण इच्छुकांची संख्या मोठी आहे. केशव उपाध्याय आहेत, राम सातपुते आहेत, पृथ्वीराज देशमुख आहेत, जगदीश मुळक आहेत, डॉक्टर रवींद्र आळले आहेत, सुरेश हळवणकर आहेत. इच्छुकांची संख्या फार मोठी आहे. त्यामुळं धक्कातंत्राचा वापर करत तीन नावं भाजप यामध्ये निश्चित करणार, त्याच्यावर शिक्कामोर्तब करणार हे नक्की आहे. दुसरीकडे राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वतीनं आमदार होण्यासाठी इच्छुकांची संख्या मोठी आहे. ईशान सिद्दीकी आहेत, आनंद परांजपे आहेत, सुबोध मोहिते आहेत, संग्राम कोते पाटील आहेत, सुनील टिंगरे आहेत. म्हणजे संख्या एकदम मोठी आहे. त्यामुळे यात नेमकं कोणाला संधी मिळणार हा उत्सुकतेचा प्रश्न आहे. शिवसेनेची अवस्था यापेक्षा वेगळी नाही. माजी खासदार संजय मंडलिक, शहाजीबापू पाटील, रवींद्र फाटक, शीतल म्हात्रे अशा नावांची यादी मोठी आहे. त्यामुळे या यादीत जागा एकच आहे. शिवसेनेला एक जागा आणि राष्ट्रवादीला एक जागा. इच्छुकांची संख्या दहापेक्षा जास्त आहे. त्यामुळं या एका जागेवर कोणाची वर्णी लागणार याची उत्सुकता निश्चितपणे आहे. कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर या पश्चिम महाराष्ट्रातल्या एखाद्या नेत्याला तरी संधी मिळावी यासाठी मोठी फिल्डिंग लागलेली आहे. आता हा नेमका नशीबवान नेता कोण, तो भाजपचा असणार, राष्ट्रवादीचा असणार की शिवसेनेचा, हे या येत्या दोन दिवसात निश्चितपणे कळेल. पश्चिम महाराष्ट्रात संधी मिळणार की नाही हेही कळेल. पण या पश्चिम महाराष्ट्रात संधी मिळावी यासाठी अनेकांची धडपड सुरू झालेली आहे. दोन दिवसात नेमकं आमदारकीचं रंग कोण उधळणार, कोणाच्या स्वप्नाचा बेरंग होणार, जे इच्छुकांच्या स्वप्नपूर्ती कोणाची होणार, भंग कोणाचं होणार हे दोन दिवसात कळणार आहे. त्यामुळे आता रंग कोण उधळणार, आमदारकीचं रंग नेमकं कोण उधळणार हे आता कळेल दोन दिवसात. त्यासाठी या संदर्भातल्या ताज्या अपडेट आपल्याला जाणून घ्यायच्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा Mahadhurala YouTube channel. धन्यवाद.